हा रोडमॅप आहे अकोला ते ताडोबाचा. त्याच्यानंतर हे आम्ही मोहर्ली गेटला ज्या रिसॉर्टला उतरलो त्याचं पेज टाकलेलं आहे इन्फॉर्मेशन करता. आम्ही मोहर्ली गेटला रॉयल टायगर रिझर्व रिसॉर्टला उतरलो होतो. त्याच्यानंतर हे आम्ही ताडोबाच्या मोहर्ली गेटच्या सफारीकरता दुपारी 2 वाजता निघालो. हे कॅन्टर सफारी होती, याचे चार्जेस थोडे कमी असतात आणि 2 ते 6 असा याची वेळ असते. आम्ही तिथे 2ला पोचलो. सगळं प्रोसेसिंग करून तिथून आम्हाला निघायला साधारण 2:30 वाजले. तिथे गेटला गेल्यानंतर तुमचा परमिट तिथे गेटवरती दाखवल्यानंतर तुम्हाला कॅन्टर अलॉट होते, नंबर देतात, त्याच्यानंतर गाईड अलॉट होतो आणि ह्या सगळ्या प्रोसेसला वेळ लागतो. तेव्हा खरं म्हणजे 2च्या आधी जाऊन हे जर सगळं केलं तर तुमची सफारी 2ला सुरू होऊ शकते. आता इथे तुम्ही पाहू शकता की आमची 2:30ला सफारी सुरू झाली आहे, म्हणजे आमचा तसा अर्धा तास वाया गेला आहे. आम्ही 2:30 वाजता सफारीला, हे जोशीजी आहेत माझे सहकारी, हे पार्डीकर साहेब आहेत रिटायर्ड फॉरेस्ट ऑफिसर. त्याच्यानंतर हा मी आहे. मी तुमचं पुनश्च एकदा माझ्या यूट्यूब चॅनल Hansraj Marathe SINDBADमध्ये स्वागत करतो. हा आमचा गाईड आहे, आता ऐका तो काय म्हणतो ते.
की आपण एका टायगरला फिरायला 45 स्क्वेअर किलोमीटरचा एरिया आपल्याला पूर्ण फिरावा लागतो. कुठल्या वॉटर बॉडी, कुठल्या काही आहे, सगळ्या वॉटर बॉडीत आपल्याला फिरून तो टायगर शोधावा लागतो. आणि आम्ही नेमके त्यांचे सिम्पटम्स राहतात टायगरचे. त्याच्यानंतर आमचे कॉल्स राहतात, अदर डिअर एनिमल्स कॉल करतात, एकमेकाचं कम्युनिकेशन असतं त्यांच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर सांबरचे कॉल किंवा बार्किंग डिअरचे कॉल, लंगूर कॉल, हे सगळे आम्ही फॉलो करतो. आणि आताचं काही टायगरचे आपल्याला दुपारला आफ्टरनून सफारीमध्ये टायगर हा स्लीपिंग मोडमध्ये जातो. दुपारी जसं आपण झोपतो ना तसे टायगर झोपतात. आणि आताचं कसं वेदर असं राहते की टायगरला वार्म ब्लडेड असते टायगर, कच्चं मांस खातात, त्यांच्या शरीरामध्ये हॉट पणा असते. यांना काय दिवसभर आपल्या त्यांना पाण्यात बसून राहावं लागतं. 4-4 तास पाण्यामध्ये बसून राहतात टायगर. कच्चं मांस खाल्ल्याने त्यांच्या बॉडीमध्ये हीट असते. मग ते पूर्ण बॉडी कुलिंग झाल्याशिवाय ते लोक बाहेर नाही निघत. आणि निघले बाहेर तर मग बाहेर निघल्यावर ते कुठेतरी शेडमध्ये जाऊन झाडाजवळ झोपतात. तर प्रत्येक टायगर आपल्याला अशाच पद्धतीने शोधावं लागेल. आता आपण पाय बघा, पाय हा लक्ष द्या.
पळाले गाडी बघून ना.
बघा.
आता हे आमचा वाघाचा शोध सुरू झालेला आहे आणि आम्हाला हे पाणवठ्यावरती हरण दिसलं आहे.
त्यांना सवय नाही ना.
आम्ही दुपारची वेळ होती, अतिशय कडक ऊन होतं आणि ह्या उन्हाच्या तडाख्यामध्ये सगळे प्राणी हे थंडाव्याच्या शोधात असतात. कोणी सावलीत झोपलेलं असतं. वाघ साधारणतः पाणवठ्यांवर येतात, पाणी प्यायला येतात किंवा पाण्यामध्ये डुंबून बसलेले असतात. आता इथे एक हरणांचा कळप पाण्यावरती आलेला आहे. तसेच पक्षी पण असतात ह्या पाणवठ्यांवर.
बायनोकुलर.
ही माकडं पण आलेली आहेत, ही दिसतात आहे. हा एक नर
ते पॅचेस मध्ये.
हरिण आहे ज्याला शिंग आहेत. आणि अशा पद्धतीने आम्ही जंगलात शोध घेत होतो वाघांचा. एका पाणवठ्यावर पण बराच वेळ थांबलो होतो.
छोटं आहे.
एक मोटल्ड वूड आऊल आहे झाडावरती, जे कामोफ्लॅज झालं होतं, पण ते आमच्या गाईडनी आम्हाला दाखवलं आणि आम्हाला दिसलं.
मागे मागे मागं नाही, व्ही शेप मध्ये आहे.
त्याच्यानंतर आता हा एक वाघ खूप दूर असा झाडीत बसलेला होता. त्याच्याजवळ एक पाणवठा होता, एक हौद होता पाण्याचा बांधलेला यांनी मानवनिर्मित, आणि त्याच्याजवळ हा सावलीत बसलेला होता.
काय मागचे दोन पाय.
ॲक्च्युली तिथे मेल आणि फिमेल दोन्ही होते.
पहिले तो निवांत
त्यांना आम्ही पाहत होतो की बाबा तो केव्हा परत झाडाच्या बाहेर येईल.
झोपेले तो उन्हाचा.
आता इथे पाणवठ्यावरती हे वेगळे वेगळे पक्षी दिसतात.
हा, इकडे मान पाठीमागच्या.
त्याच्यामध्ये हा टकाचोर रुफस ट्रीपाय नावाचा पक्षी, त्याची ॲक्टिव्हिटी चालू आहे, पाणी पितात आहेत ते.
तो बघायचा उठलेला.
आणि त्याच्या जवळच जो पाणवठा होता
कल भी अपने को 6, 6:15 बजे वो
अहो, वाघ बघा तिकडे.
त्याच्यावरती आम्ही वाट पाहत होतो की हा वाघ
6 बजे हुआ.
मला ते माहितही होतं म्हणा गाड्या गुड्या.
त्याच्यावरती येऊन बसेल, आणि तो अखेरीस बसला आणि परत तिथून तो उठला आणि परत जंगलात गेला.
उठला उठला उठला.
त्याच्यामुळे आम्हाला त्याचं हे काय जे थोडंसं दर्शन झालं तेवढंच दर्शन झालं. हा छोटा दढियल होता. त्याच्यानंतर पुढे परत आम्ही दुसऱ्या वाघाच्या शोधात दुसरीकडे निघालो, तेव्हा ही जंगली कुत्री दिसली आम्हाला. त्यांचा हा बऱ्यापैकी एक 8-10 कुत्र्यांचा कळप होता. आणि असं जंगलामध्ये वाघाचा शोध घेत असताना इतरही अनेक प्राणी दिसतात. कधी अस्वल दिसतं जे की आम्हाला आज दिसलं नाही. आणि जंगली डुकरं असतात, वाईल्ड बोअर्स, असे अनेक विध जे प्राणी जंगलामध्ये आहेत त्याच्यापैकी काही तुमच्या दृष्टीस पडतात, काही दाट जंगलात आत बसलेले असतात. आता आमची दुपारची सफारी असल्याने ऊन कडक असतं, त्यामुळे प्राणी हे सावलीमध्ये काही बसलेले असतात, काही प्राण्यांची हालचाल सुरू असते, तेवढी ती तुम्हाला दिसू शकते.
बोलले नाही, वाईल्ड डॉग त्यांचे बच्चे दोन बच्चे दोन्ही सारखे बच्चे आहेत. कुठे बसले? बसले बच्चे आहे म्हणून छोटे.
जर हालचाल झाली तर. वाघ जर कुठे फिरत असेल तरच तो तुम्हाला रस्त्यावर दिसेल, अदरवाईज पाणवठ्यावर तो बसलेला जर असेल तर तुम्हाला ते पाणवठ्यांचा शोध घ्यावा लागतो.
छोटे का मेल.
आणि असा हा आम्ही पाणवठ्यांचा शोध घेत होतो. आता इथे हे स्पॉटेड डिअर्स हरिण दिसतात आहेत जे की फिरतात आहेत. तर ही आमची दुपारची सफारी जी आहे याच्यामध्ये हा आधी छोटा दडियल नावाचा नर वाघ दिसला आम्हाला. त्याच्याबरोबर फिमेलही होती, तिला आम्हाला टिपता नाही आलं. आणि त्याच्यानंतर आम्ही आता हे दुसऱ्या पाण्यावठ्यावरती आलो, पांढरपावणीच्या. तिथे सकाळी जो आम्ही वाघ बघितला होता मोगली, तोच अजूनही तिथे बसला होता. तो मधून मधून झाडीत जायचा, परत पाणवठ्यावर यायचा. अशा प्रकारे हा परत आम्हाला तिथेच बसलेला दिसला आणि तो पाण्यातला गारवा एन्जॉय करत होता, बॉडीचं टेम्परेचर डाऊन करत होता आणि त्याची ही पंजा चाटायची ॲक्टिव्हिटी चालू होती. अशा प्रकारे आम्हाला हे दुपारच्या सफारीमध्ये दोन वाघ दिसले. पण हा जो मोगली जो आहे याला सकाळी आम्ही बघितलेलंच होतं, तोच परत दिसला. म्हणजे अशा प्रकारे आम्हाला दुपारच्या सफारीमध्ये छोटा दडियल आणि मोगली असे दोन वाघांचं सायटिंग झालं. आणि हा जो मोगली दिसला तर हा बराच आता साधारण आमची सफारीची वेळ संपत आली होती.
हम्म, तिकडे गेला. काही नाही, काही नाही, बसलेला आहे तो.
6, 6:15, 6:30ला सफारीची वेळ संपते, तेव्हा तिथून आम्हाला जास्त न थांबता निघणं हे क्रमप्राप्त होतं.
नाही नाही, चाटून राहिला तो पायाला.
तरी पण जितकं थांबता येईल तितकं थांबवून आम्ही त्याचं शूटिंग आणि फोटो घेतलेत. एका फोटोग्राफरकरता किती वेळ असला तरी तो कमी पडतो. वेगवेगळ्या अँगलनी वेगवेगळ्या प्रकारांनी तो फोटो काढतच असतो, तरी त्याचं पोट भरत नाही. त्याच प्रकाराने मी हे विविध अँगलनी, आता त्यांनी तोंड इकडे केल्यामुळे त्याचा चेहरा दिसला, अशी वाट पाहावी लागते. तेव्हा आता हा उठला होता. हे आमच्या जीपांच्या गोंगाटामुळे त्याला त्रास झालेला आहे असं वाटतं मला. आणि तो तिथून उठला आणि चालत पलीकडे थोडासा झाडीच्या आड जाऊन बसला.
हा छोटा आहे तो, तो एक नंबर पाहिले, लय मोठा होता.
त्याला इथे बहुतेक आता ह्या ज्या जीपा आमच्या गोळा झाल्या होत्या त्यातल्या गोंगाटामुळे तो तिथून उठलाय आणि तो पुढे जाऊन कुठे झाडीत जातो का परत पाणवठ्याच्या तिथेच बसतो हे आता आपल्याला दिसेलच.
गेला का? उधर से
तो बसलाय पलीकडे थोडासा झाडीच्या आड जाऊन.
परत बसला तिकडून. हम्म.
आमच्या गोंगाटाचा त्रास त्याला झाला असावा त्याच्यामुळे.
हा, पाण्यातच बसलाय परत.
आता हे साधारण ५:४५ वाजत आले होते आणि आम्हाला तिथून हलण्याचा मौका प्राप्त होतं.
हम्म.
तेव्हा आमची जीप परत निघाली, कारण साधारण गेटला पोचायला परत अर्धा पाऊण तास लागतो. तिथून 11 ते 20 किलोमीटरचं अंतर जर असेल तर. आणि हे आम्ही अशा पद्धतीने वापस निघालो होतो. तेव्हा रस्त्यात परत एका तलावाचा काठ होता, त्याच्या काठांनी जाताना काही दिसतं का हे पाहत होतो. तिथे मगरी पौडलेले असतात, कधी कधी कासव असतात आणि काही राफ्टर्स पक्षी पण असतात. तर अशा प्रकारे काही दिसतं का हे जाताना परतीच्या प्रवासामध्ये आम्ही ऑब्झर्व करत होतो. तर अशा पद्धतीने आम्ही ताडोबाला 3 सफाऱ्या केल्या. एक 5 तारखेची संध्याकाळची केली, 6 तारखेची सकाळची केली आणि ही 6 तारखेची दुपारची सफारी आहे कॅन्टरची. ती आता आमची संपत आलेली आहे वेळ. तेव्हा आम्ही परतीच्या मार्गावर आहोत आणि उद्या सकाळी आम्ही अकोल्याला प्रयाण करू ताडोबाहून. साधारण 7-8 तास ताडोबाच्या गेटपासून अकोल्याला पोचायला लागतात. ते आम्ही दुपारी 12:30पर्यंत कदाचित पोचू. आता ही एक दूरवर बघा पाण्यात मगर दिसलेली आहे, बरीच दूर होती. तिचा जेवढा भाग पाण्याबाहेर आहे तेवढा चित्रित केलेला आहे. तेव्हा तुम्हाला हा माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर कॉमेंट करा जरूर. त्याच्यानंतर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब जरूर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब केल्यामुळे माझे पुढचे जे काही व्हिडिओ यायचे आहेत ते तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळत जातील. याच्यानंतरचा माझा व्हिडिओ हा तुम्हाला दिसेल, तेव्हा लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आता हे आम्ही गेटवर वापस आलेलो आहोत आणि अशा प्रकारे आमची ही सफारी संपलेली आहे. तेव्हा thank you, bye bye for watching this video up till end. धन्यवाद. माझा पुढचा व्हिडिओ हा इंग्रजीमध्ये येईल. हा मी मुद्दाम मराठीत केलेला आहे.
तेव्हा आता आम्ही इथून परत आमच्या रॉयल टायगर रिसॉर्टला परत जाऊ. हे सगळे माझे सोबती आहेत, जे की अकोल्याहून इथे आम्ही आलो होतो. याच्यामध्ये.